प्रेमाने बोला धन निरंकार जी.
हां, एक गाणं बोलते मी. अं, आवडलंच तर लाईक करा. ही माझी पिंकी आहे, हिला लय संसाराचं येड आहे, हिच्यासाठी एक गाणं बोलते मी. हिला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड. हिला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड. संसारासाठी करे धावपळ, संसारासाठी करे धावपळ. हिला नाही हरिनामाला वेळ, हिला नाही हरिनामाला वेळ. हिला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड. हिला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड. संसारासाठी करे धावपळ, संसारासाठी करे धावपळ. नाही कुठं गेली तीर्थावर, नाही कुठं गेली तीर्थावर. हिला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड. हिला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड. संसार केला गाई गाई, संसार केला गाई गाई. कधी तुळशीला पाणी घातलं नाही, कधी तुळशीला पाणी घातलं नाही. हिला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड. हिला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड. पूर्वी जन्मी केलंय पाप ग, पूर्वी जन्मी केलंय पाप. येती बाई कीर्तनात झोप ग, येतीला भजनात झोप. हिला संसाराच येड ग हरिनाम वाटना गोड. हिला संसाराच येड ग हरिनाम वाटना गोड. हिला संसाराच येड ग हरिनाम वाटना गोड. संसारामध्ये झाली धुंद ग, संसारामध्ये झाली धुंद. नाही हरिनामाचा छंद ग, नाही हरिनामाचा छंद. हिला संसाराच येड ग हरिनाम वाटना गोड. हिला संसाराच येड ग हरिनाम वाटना गोड. हिला संसाराच येड ग हरिनाम वाटना गोड. संसार केला, संसारामध्ये झाली धुंद.
म्हणलं नाही.